नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज मोमोज. व्हेज मोमोजसाठी साहित्य लागणार आहे. हा मी किसलेला कोबी आणि किसलेला गाजर, ही शिमला ही शिमला मिर्च आहे, हा कांदा आहे, ही थोडेसे हिरव्या मिरच्या काटून घेतल्या आहेत आणि हे अद्रक लसूण पेस्ट आणि हे कॉर्न आहेत, हे आपण वरच्या साईडने काटून यात मिक्स करणार आहोत. तर याला थोडंसं पाणी सुटण्यासाठी मी यात मीठ टाकून कालवून एक पाच मिनिटं याला ठेवून देते, म्हणजे मग त्याचं छान असं पाणी खाली कटोऱ्यामध्ये निघून जाईल. मी याला थोडंसं मीठ लावते आणि कालवून ठेवून देते. तोपर्यंत आपण मैद्याचं पीठ तयार करून ठेवूया. हे बघा, मी गाजर, किसलेला कोबी आणि थोडासा कांदा आणि मीठ टाकून हे मिक्स करून ठेवलं होतं. याला बघा, अर्धा तास नंतर यातलं पाणी खाली निघून गेलेलं आहे. तर यातला पाणी आपल्याला आणखी असं दाबून काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते कोरडं असं निघून जाईल. तर हे सर्व पाणी मी आता काढून एका बाउलमध्ये कोबी आणि गाजर घेते. हे बघा, मी कोबी, गाजर आणि कांदा छान असा पिळून घेतलाय. यात काही पाणी आता नाहीये. ते यात आपण घालणार आहोत आता वरतून त्यात घालणार आहोत शिमला मिरची. हे बघा, त्यात घालणार आहोत शिमला मिर्च. छान बारीक कट केलेली शिमला मिर्च घालायची आहे. त्यात आपण मीठ टाकून ठेवलं होतं, त्यामुळे यात आता मीठ काही घालायची गरज नाही. अगदी थोडंसं आपण घालूया वाटल्यास. हे हिरवी मिरची थोडीशी बारीक कट केलेली. यात स्वीटकॉर्न घालायचे, म्हणजे टेस्ट मोमोची खूप छान लागते. ते स्वीटकॉर्न मी कट करून घेतले. हो, असे स्वीटकॉर्न त्यात घालायचे आहेत. हा हिरवा कोथिंबीर आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण टाकले तर मोमोज छान दिसतात. आणि अद्रक लसूण अगदी थोडीशी पेस्ट, एवढी पेस्ट टाकायची आहे. आणि आता आपण आता थोडेसे मसाले घालणार आहोत. एक तर चिली फ्लेक्स मी घालते. बघा, हा ओरिगानो मसाला आहे, आपण पिझ्झाच्या वर वापरतो. हा थोडासा टाकायचा, त्याच्याने टेस्ट अगदी छान येते, मस्त लागते. आणि एवढी चिली फ्लेक्स, एवढेच मसाले आपल्याला यात ॲड करायचे आहेत. आणि आता हे सर्व मिक्स करून याचे छान असे आपल्याला आता मोमोज तयार करायचे आहेत. तर हे मी मिक्स करते आणि मी मैदा भिजवून ठेवला आहे तो तुम्हाला दाखवते आणि मग आपण मनो मोमोज बनवायला घेऊया. हे बघा, मोमोजचं सारण आपलं अगदी अगदी व्यवस्थित मस्त असं तयार आहे. अजिबात त्याला पाणी वगैरे नाही आहे, अगदी कोरडं सारण तयार आहे आणि मसाले पण छान त्यात मिक्स झालेले आहेत. तर हे आपलं सारण तयार आहे. इथं मी फक्त मैदा, त्यात एक पडी तेल आणि मीठ एवढं कालवून छान असं भिजवून ठेवलं आहे पीठ. हे पण अर्धा तास याला भिजवून झालेलं आहे. त्याचे मोमोज आता छान असे तयार होतील. हे बघा, पीठ अगदी असं कणकेसारखं आपल्याला छान असं भिजवायचं आहे. तर मी एक आता मोमोज बनवते, त्यासाठी आपल्याला एक असा छोटासा गोळा पिठाचा घ्यायचा आहे आणि त्याचे आपल्याला असे छान असे मोमोज तयार करायचे. हे बघा, मी पाच मोमोज बनवून घेतले. तुम्हाला हवे त्या आकाराचे पाहिजे तसे तुम्ही मोमोज बनवू शकतात, कारण टेस्ट सारणला असते, आकाराचं काही नाही. तुम्हाला जसा पाहिजे तसे तुम्ही मोमोज बनवू शकता. तर मी आता हे स्टीम करायला ठेवते. मी स्टीम मोमोज बनवते, तर याला आता वाफेसाठी ठेवून देते. हे बघा, मी स्टीमसाठी त्यांना ठेवलेले आहेत. मी आता वरतून झाकण ठेवते आणि एक पाच दहा मिनिटातच आपले मोमोज तयार होतील. हे बघा, मी आता झाकण ठेवते आणि एक दहा मिनिटांनी तुम्हाला दाखवते. आपले मोमोज ठेवून एक दहा मिनिटं झालेले आहेत. तर आता छान अशी वाफ त्यांना आलेली असेल, तर मी एकदा चेक करते. हे बघा, मोमोज अगदी मस्त झालेले आहेत. मी आता एका बाउलमध्ये मोमोज काढून घेते.
हे बघा, अगदी इझिली निघतील आणि छान झाले आहेत. मी काढून घेते यांना आता. हे बघा, आपले स्टीम मोमोज अगदी छान असे तयार आहेत. तर त्यांना मस्त स्टीम केलेले आहेत. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता तेलात, तसे पण छान लागतात. वरतून तुम्ही पेरी पेरी मसाला वगैरे टाकायचा, सॉस आहे, मेयोनीज आहे, किंवा तुम्ही आपली मोमोजसोबत टोमॅटोची चटणीसुद्धा खाऊ शकता. तर हे बघा किती सुंदर असे आपले मोमोज झालेले आहेत. खूप टेस्टी लागतात. असे नक्की बनवा, ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.